Mhaswad Police Station Best Detection of the Month सर्वोत्कृष्ट गुन्हे प्रकटीकरण पुरस्कारानं सन्मानित. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते बेस्ट डिटेक्शनबद्दल म्हसवड पोलीस ठाण्याचा गौरव. म्हसवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 106/25 हा दरोड्याचा गुन्हा म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. यामध्ये तक्रारदार यांना अज्ञात 6 ते 7 अनोळखी लोकांनी मोटारसायकलवरून येऊन त्यांना लोखंडी रॉड तसेच बंदूक, तलवार व कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील 5,12,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम दरोडा टाकून घेऊन गेले. याबाबत तक्रार दाखल झालेली होती. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचा तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि स्टाफनं आरोपींच्या शोधाकरता पेट्रोल पंप, हॉटेल, धाबे, दुकाने, घरे अशा ठिकाणी लावलेले 25 पेक्षा जास्त CCTV कॅमेरे तपासून तसेच तांत्रिक विश्लेषण करून तशा पद्धतीनं गुन्हे करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींची माहिती घेऊन अवघ्या 4 तासात हा दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणून या गुन्ह्यातील सर्व 7 दरोडेखोरांना अटक करून त्यांच्याकडून दरोडा टाकून चोरून घेऊन गेलेले 5,12,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत करून सातारा जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या हस्ते म्हसवड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस स्टाफला Best Detection of the Month म्हणजेच सर्वोत्कृष्ट गुन्हे प्रकटीकरण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.